भाजपसह शिंदेगटाची डोकेदुखी वाढली. उद्धव ठाकरेंची संभाव्य पन्नास उमेदवारांची यादी अखेर जाहीर. कोणकोणत्या नेत्यांना मिळाली संधी, कोणकोणत्या मतदारसंघात कोण नेता राहणार उभा? महाराष्ट्रात पहिला उद्धव ठाकरेंचा मास्टरस्ट्रोक. सर्वात आधी ठाकरेंची यादी आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया कोण कुठे राहणार. पहिलं नाव येतं ते म्हणजे अंबादास दानवे. गंगापूरमधून अंबादास दानवे यांच्या नावाची चर्चा जोरदार झाली असून दानवेंनी या भागातून खूप मोठा प्रचार देखील सुरू केला आहे. त्यामुळे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब मातोश्री करेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे दानवे यांचा विजय निश्चित आहे. कुलाबा विधानसभा मतदारसंघ गणेश सानप, शिवसेनेचं युवा नेतृत्व असलेले गणेश सानप यांना उद्धव ठाकरे कुलाब्यातून उभं करणार अशी शक्यता तयार आहे. त्यामुळे गणेश सानप यांनी जोरदार तयारी या भागातून केल्याचं सध्या निष्पन्न होत आहे. दापोलीमधून संजय कदम, खेड दापोली मतदारसंघातून रामदास कदम आणि योगेश कदम या दोन्ही पिता पुत्रांच्या विरोधात उद्धव ठाकरे नवीन चेहरा शोधला आहे. संजय कदम ते आता त्यांचा वचपा काढतील आणि पुन्हा या विधानसभेवरती स्वतःचं नाव कोरतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. नेवासा विधानसभा मतदारसंघ शंकरराव गडाख, उद्धव ठाकरेंची निष्ठा ठेवून त्यांच्यासोबत राहिलेले गडाख यांना उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नेवास्यातून उभं करतायत. त्यामुळे यांचा इथेही विजय निश्चित मानला जात आहे. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघ आहे सत्यजित पाटील, लोकसभेला उभे राहिले सत्यजित पाटील आता विधानसभेत आपलं नशीब आजमावत आहेत. ठाकरे यांच्या नावाची चर्चा जरी केली असली तरीसुद्धा ते तयारी मात्र जोरदार करत आहेत, तेव्हा इथे त्यांचाच विजय निश्चित आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक असलेले बदामराव पंडित, आता त्यांना आशा आहे की यावेळेस तरी आपल्याला विधानसभा मिळेल. त्यांनी त्या भागात आपले जोरदार मोर्चेबांधणी तयार केली आहे आणि कामाला देखील जोरदार सुरुवात केलेली आहे. मालेगाव विधानसभा मतदारसंघ अद्वैत हिरे, दादा भुसेंच्या विरोधात शिवसेनेचा ठाण्या वाघ अद्वैत हिरे उभे आहेत. त्यामुळे त्या भागातून अद्वैत हिरेने गेल्या सहा महिन्यामध्ये जोरदार कामांचा धडाका लावला आहे आणि याच धडाक्यावर ते विजय प्राप्त करतील अशी जनता तेथील म्हणते. खानापूर विधानसभा मतदारसंघ चंद्रहार पाटील या भागातून पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावत आहेत. लोकसभेला त्यांचा पराभव झाला, मात्र विधानसभेला उद्धव ठाकरे त्यांना खानापूरमधून लढू शकतात. त्यामुळे चंद्रहार पाटील इथे जिंकणार का यावर सध्या वाट पाहावी लागेल. पाचोऱ्यातून वैशाली पाटील या त्यांच्याच बंधूंच्या विरोधात राहतील. शिवसेना उद्धव ठाकरे यांची निष्ठावान राहिलेल्या वैशाली पाटील त्यांनी त्या भागात खूप जोरदार काम केले. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जोरदार कामांचा धडाका त्यांनी लावला आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघ राजन साळवी, नारायण राणेंशी दोन हात करणारे राजन साळवी आता उद्धव ठाकरे यांनी त्यांना पुन्हा एकदा लढण्याची संधी त्याच भागातून दिल्याने त्यांचा विजय यातील देखील महत्त्वाचा आहे. विलेपार्ले विधानसभा मतदारसंघ विनायक राऊत, नारायण राणेंना गेल्या वेळेस लोकसभेला हरवणारे विनायक राऊत आता विलेपार्ल्यातून विधानसभा लढवित आहेत. त्यामुळे विनायक राऊतांचा विजय या ठिकाणी निश्चित मानला जात आहे.
परभणीतून राहुल पाटील उद्धव ठाकरेंशी निष्ठावान राहिलेले आमदार हे परभणीतले एकमेव आहेत. युवा नेतृत्व आणि त्यांच्या भागात केलेली कामांची त्यांनी जोरदार मांडणी यावर उद्धव ठाकरे खुश आहेत आणि या कामाच्या जोरावर त्यांना पुन्हा एकदा बक्षीस म्हणून विधानसभा आमदारकी मिळते. अंधेरी पूर्वातून शिवसेनेच्या ऋतुजा लटके शिवसेनेच्या मशाल चिन्हावरती पहिल्यांदा निवडून आलेल्या ह्या आमदार आहेत आणि त्यांच्या नावावरती उद्धव ठाकरे आणि मातोश्रींनी पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर प्रवीणा मोरजकर कुर्ल्यातून शिवसेनेच्या निष्ठावान मानल्या जाणाऱ्या प्रवीणा मोरजकर यांनी कुर्ल्यातून विधान विधानसभेची जोरदार तयारी केली आहे आणि आपल्या कामातून ते ठाकरे यांना दाखवत आहेत की आपलं काम मजबूत आहे, तेव्हा आपल्याला इथून लढाईची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. त्यानंतर सुधाकर बडगुजर, नाशिकमधून शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर हे नाव चर्चेमध्ये आहे. त्यांनी गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये नाशिक शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आपल्या कामाची चुणूक ठाकरे यांना दाखवली आहे आणि ते सध्या संभाव्य उमेदवार आहेत. विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून सुनील राऊत, संजय राऊत यांचे बंधू असणारे वि सुनील राऊत यांचा विक्रोळीच्या संपूर्ण भागात कामाचा धडाका, त्यांचा दांडगा जनसंपर्क त्यांना विजयश्री नक्कीच खेचून आणून देईल. सावंतवाडी मतदारसंघातून राजन ता तेली, सध्या भाजपमध्ये असणारे तेली ऐनवेळी उद्धव ठाकरेंकडे येऊन पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून लढू शकतात. त्यामुळे राजन तेली ऐनवेळी काय करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र उद्धव ठाकरे त्यांना शिवसेनेत घेऊन पुन्हा तिथे उमेदवार देऊ शकतात. दत्ता गोर्डे, पैठण, संभाजीनगरमधील पैठण विधानसभा मतदारसंघातून दत्ता गोर्डे हे नाव निश्चित मानलं जात आहे. त्यांनी गेल्या दहा दिवसापूर्वीच शिवसेनेत खूप मोठा प्रवेश घडवून आणला होता आणि ते इच्छुक उमेदवार म्हणून आहेत, तेही संभाव्य नाव आहे. त्यानंतर कुडाळ विधानसभा मतदारसंघातून वैभव नाईक, नारायण राणेंशी दोन हात करणारे नार वैभव नाईक आता थेट कुडाळमधून लढणार आहेत आणि त्यांच्या नावासमोर ठाकरेंनी मात्र होकार दिला असून ते पुन्हा विधानसभेला लढणार आहेत. मित्रांनो, ही होती उद्धव ठाकरेंची संभाव्य पन्नास उमेदवारांची यादी. आपणास काय वाटतं, आपल्या विधानसभा क्षेत्रातून कोण उभं राहावं आणि या पन्नासपैकी कोण जिंकेल? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.